संत तुकाराम महाराज अभंग -1343. युक्ती तव झाल्या कुंठित सकळा, उरली हे कळा जीवनाची. संतचरणी भावे ठेविले मस्तक, जोडुनी हस्तक राहिलोसे. जाणपणे नेने काहीची प्रकार, साक्षी ते अंतर अंतरासी. तुका म्हणे तुम्ही केले अभयदान, जेणे समाधान राहिलोसे. या अभंगाचा अर्थ असा होतो की संतांविषयी युक्ती आणि दृष्टांत आता कुंठित झाले आहे. आता उरले ते फक्त त्यांच्याविषयी कार्याचा भाग. संतांच्या पुढे मी भक्तिभावाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवतो आहे आणि त्यांच्या पुढे मी माझे दोन्ही हात जोडून उभा आहे. मी माझ्या शहाणपणाच्या जोरावर परमार्थातील कोणतेही गूढ जाण्यास गेलो तर ते मला कळत नाही. याविषयी माझे मनच मला साक्षी आहे. अर्थात संतांची कृपा झाल्याशिवाय काहीही कळत नसते. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही संतजनांनी मला भिवू नकोस असे अभयदान दिले, त्यामुळेच मी निवांत राहिलो आहे. राम कृष्ण हरी.